महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सोमवार 8 डिसेंबर पासून सुरू झालंय. महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन आज म्हणजेच 8 डिसेंबर पासून 14 डिसेंबर पर्यंत पार पडणार आहे. सलग 7 दिवसाचे हे अधिवेशन विशेष म्हणजे सुट्टीच्या दिवशी सुद्धा कामकाज सुरू राहणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन आज म्हणजेच 8 डिसेंबर पासून ते 14 डिसेंबर पर्यंत पार पडणार आहे. सलग 7 दिवसांचे हे अधिवेशन आणि विशेष म्हणजे सुट्टीच्या दिवशी सुद्धा कामकाज सुरू राहणार आहे. राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना या अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. शेतकरी नुकसानग्रस्तांना शासनाने नुकसान भरपाई जाहीर केली असली तरी 30 जून पर्यंत पूर्ण कर्जमाफी या घोषणेनंतर आता विरोधक कोणत्या मुद्द्यावर सरकारला घेरतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हिवाळी अधिवेशनात काही मोठे प्रश्न जोरदार गाजण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, महाराष्ट्रातील पिकांचे नुकसान, ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण, सत्ताधाऱ्यांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप तसेच विदर्भाला काय मिळणार हा कायमचा चर्चेतील प्रश्न अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी गाजलेत. सकाळी 10 वाजल्यापासून आमदारांचा परिसरात प्रवेश सुरू झाला. महाराष्ट्रातील 288 आमदार आणि मंत्रिमंडळाचे सदस्य नागपूरमध्ये दाखल झालेत. अधिवेशन परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त, कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी विधान परिषद सदस्य श्रीकांत भारतीय आणि आमदार प्रताप अडसड यांच्यासोबत खास चर्चा केली. हिवाळी अधिवेशनात कोणते मुद्दे प्राधान्याने मांडले जाणार, विदर्भाच्या विकासाबाबत त्यांची भूमिका काय, याबाबत दोन्ही नेत्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले.